मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या खूप साऱ्या अफवा आता पसरत आहेत की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पुन्हा एकदा चेक केले जातील तरच पैसे भेटतील आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणींना ते पैसे भेटणार नाहीत आणि यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात येथे भीती निर्माण झालेली आहे की आता आम्हाला या योजनेमार्फत पैसे भेटतील की नाही. मग ही या होत्या अफवा. तुम्ही खूप सारे न्यूज वरती सुद्धा ही बातमी ऐकली असेल, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, युट्यूब वरती खूप सारे फेक व्हिडिओ पाहिले असतील. मग महिलांच्या मनात येथे संभ्रम निर्माण झालेला होता, भीती निर्माण झालेली होती की आता आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतील की नाही. मग याकरिता अधिकृतपणे महाराष्ट्र शासनाने महिला व बाल विकास विभागामार्फत तसेच अदिती तटकरे यांनी ट्विट करून एक परिपत्रक ची पीडीएफ दिलेली आहे, फोटो दिलेला आहे की याच्यात त्यांनी स्पष्टपणे माहिती दिलेली आहे की अफवांवरती विश्वास ठेवू नका. आता या परिपत्रकात काय माहिती दिलेली आहे, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमातून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तींमध्ये तसेच योजनेचे सध्या स्थितीमधील कार्यालय पद्धतींमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. म्हणजे खूप साऱ्या अफवा इथे पसरवल्या जात होत्या की लाडक्या बहिणींना आता पैसे भेटणार नाही कारण त्यांचे फॉर्म परत एकदा चेक केले जाणार आहेत. काही जण सांगत होते हे कागदपत्रे तयार ठेवा, हे नसेल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही. तर अशा प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. मी काल सुद्धा व्हिडिओ तयार केला होता की कोणत्याही प्रकारची पडताळणी होणार नाही आणि कोणत्याही प्रकारचा लिखित शासन निर्णय महाराष्ट्र सरकारने दिलेला नाही. कारण मी दोन तीन दिवस लेट व्हिडिओ बनवतो, परंतु अधिकृत माहिती आधी गोळा करतो, त्यानंतर मग त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त करतो. मी काल पण सांगितलेलं होतं की अधिकृतपणे अशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय जारी झालेला नाहीये. आणि येथे काय सांगता येते की या लाडकी बहीण योजनेमध्ये सुरुवातीपासून तर आजपर्यंत कुठलाही बदल झालेला नाही. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नियम व अटी सुद्धा इथे वाचून दाखवल्या होत्या की त्याच नियम व अटी आहेत, त्याच्यात कुठलाही बदल झालेला नाहीये. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही पडताळणी किंवा अफवांवरती विश्वास ठेवू नका, कुठलेही कागदपत्रे तुमच्याकडून मागितले जाणार नाही. परंतु मी कालच्या व्हिडिओमध्ये एक पण सांगितलं होतं, जर का पडताळणी झाली तर कोणाला धोका असू शकतो, कारण नियम अटी दिलेल्या आहेत. नियम अटींमध्ये जर का तुम्ही बसत आहात आणि तुम्हाला लाभ भेटतोय तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये. पण तुम्ही जर का नियम अटींमध्ये बसत नाहीये तरी तुम्ही लाभ घेताय, मग तुम्हीच विचार करा, नियम अटींमध्ये जर तुम्ही बसत नाहीये तरी लाभ घेताय तर मग येथे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज आहे. परंतु तरीही अधिकृतपणे लिखित शासन निर्णय येथे देण्यात आलेला नाहीये, याबद्दलची माहिती येथे देण्यात आलेली होती. आणि हा फोटो ही पीडीएफ आपला टेलिग्राम इंस्टाग्राम चॅनलवरती व्हॉट्सअप चॅनलवरती मी तुम्हाला देऊन देणार आहे, तुम्ही स्वतः वाचू शकता. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब किंवा आम्हाला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ.